माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सुरक्षा विभाग आणि संबंधित विभाग अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली असता पोलीस कमिशनर त्याचसोबत सायबर सुरक्षा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सगळ्या सूचना पाळल्या गेल्या पाहिजेत, त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. पहलगाम हल्ला, भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही अतिशय महत्त्वपूर्ण बैठक आहे. राज्यातील मोठ्या महत्त्वाच्या इन्स्टॉलेशन सुरक्षा करणे, ड्रोनवर लक्ष ठेवणे, मेडिकल सेवा परिपूर्ण ठेवणे या उपाययोजना केल्या पाहिजेत, त्यावर या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असे देखील यावेळेस सांगितले आहे.
मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सर्व सुरक्षा विभाग आणि डिझास्टर मॅनेजमेंट आणि इतर जे संबंधित विभाग आहेत त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी, डीजी, पोलीस कमिशनर, इतर अधिकारी, त्याचबरोबर सायबर सुरक्षा या बाबतीत देखील एकंदरीत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या काही गाईडलाईन आहेत त्या आपण फॉलो केल्या पाहिजे. अतिशय त्याची स्ट्रिक्टली अंमलबजावणी केली पाहिजे. त्या दृष्टीने ही जे काही पहलगामच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आता आपला भारत देश आणि पाकिस्तान या पार्श्वभूमीवर आजची बैठक अतिशय महत्त्वाची होती आणि केंद्र सरकारचा संबंधित विभाग वेळोवेळी ज्या गाईडलाईन देतो, सूचना देतो, त्या फॉलो करणं आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या ज्या ज्या व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, म्हणजे अगदी मोठे प्रकल्प आहेत आपले, मोठ्या वास्तू आहेत, CST आहे, BRC आहे, JNPT आहे, मुंबई कॉर्पोरेशन आहे, ऑइल डेपो आहेत, ह्या सगळ्या ज्या काही मोठ्या महत्त्वाच्या इन्स्टॉलेशन आहेत त्या सुरक्षित करणे, त्याचबरोबर आपलं लाईट, पाणी या बाबतीत देखील सायबर सुरक्षा अतिशय कडक करणे, ड्रोन वर देखील लक्ष ठेवणे, आणि त्याचबरोबर जे आपल्या मेडिकल सेवा आहेत त्या परिपूर्ण ठेवणे, एखाद्या वेळेस इमर्जन्सी आली तर त्या दृष्टीने जे जे काही उपाय करायचे या सर्व उपाययोजनांवर चर्चा झाली. मुंबईमध्ये सगळीकडे CCTVs आहेत, त्याची निगराणी अधिक प्रभावीपणे करणे, मग त्यात BMC, police, आमचं disaster management, state disaster management हे सगळे एकत्र या ठिकाणी एकत्र कलेक्टिव्ह आणि कॉर्डिनेशनमध्ये ठेवून सगळ्यांना या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने उपाय करणे आणि त्याचबरोबर वेळोवेळी लोकांना देखील सूचना की लोकांनी पॅनिक होऊ नये आणि सुरक्षेची काळजी कशी घ्यावी त्या बाबतीत मॉकड्रिल देखील काही ठिकाणी झालंय, अन्य ठिकाणी देखील मॉकड्रिल होतील आणि म्हणून त्या सूचना देखील लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्या सायरनच्या माध्यमातून देखील असतील किंवा अन्य मोबाईल ॲपच्या माध्यमातून देखील आपल्याला त्यांना अलर्ट करता येईल लोकांमधलं पॅनिकनेस घालवण्यासाठी. आणि त्याचबरोबर कोस्टल एरिया जो आहे आपला तो अलर्ट करणे, कोस्टल सिक्युरिटी आणि आपले पोलीस यांच्यामध्ये देखील कोऑर्डिनेशन ठेवणे.
पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून मे महिन्याच्या सुरुवातीपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. उन्हाने पुणेकरांच्या अंगाची लाहीलाही होत होती. आता अचानक सुरू झालेल्या पावसाने थोडाफार दिलासा मिळाला आहे. रविवारी हवामान विभागाकडून राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार बऱ्याच जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली. पुण्यातही मंगळवारनंतर येलो अलर्ट देण्यात आला आहे. कात्रज, कोंढवा, हडपसर, धायरी मध्यवर्ती भागात जोरदार पाऊस पडत आहे. देशात जी परिस्थिती निर्माण झाली आहे या सर्व परिस्थितीत लढणाऱ्या सैन्याचे आपण सर्वांनी अभिनंदन केले पाहिजे, असे नितेश राणे यांनी त्यांच्या Patrakar Parishad ेत सांगितले आहे. ते असे म्हणाले, भारताला देशाचा मान राखण्याचे काम सैन्य करत आहे. केंद्र सरकारकडून जी आवाहन केली जात आहेत त्याचं पालन आपण केलं पाहिजे. मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनी चांगलं सहकार्य केलं आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश लढा देतोय. मोठ्या प्रमाणावर अतिरेक्यांवर हल्ला करण्याचे काम आपलं सैन्य करत आहे.
आपल्या सैन्याचे मनोबल वाढवले पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. मच्छीमार बांधवांनी केंद्र आणि राज्य सरकारकडून जी नियमावली आली आहे त्याचं जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांनी तंतोतंत पालन केलं पाहिजे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री 11 मे रोजी मालवण परिसरात येतील. छत्रपतींचे पूजन, दर्शन आणि आरती होईल. पुतळा कोसळल्यानंतर आपल्या जिल्ह्यावर काळा ठप्पा लागला होता, मात्र आता वर्षानुवर्षे उभा राहणारा आणि आपल्याला अभिमान वाटेल असा पुतळा उभा राहिला आहे. सरकार बसल्या बसल्या छत्रपतींचा पुतळा देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जगाला हेवा वाटेल असा उभा करून दाखवला आहे. पुतळ्याच्या बाजूच्या परिसरात सुशोभीकरण झाल्यानंतर शिवसृष्टीबाबत प्रयत्न केले जातील व शिवसृष्टी उभारली जाईल, असे देखील यावेळेस मंत्री नितेश राणे म्हणाले आहेत.
अतिरेक्यांच्या विरोधात, जिहादांच्या विरोधात जो लढा देतोय, ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाप आपल्या पर्यटन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारलं आणि ह्या अतिरेक्यांच्या विरोधात आपण वर्षानुवर्ष पाकिस्तानला आपण आव्हान देतोय, वारंवार सांगितलेलं आहे आपण की आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना तुम्ही पोसू नका, त्यांना दूध पाजू नका, पण तरीही त्याच्यामध्ये काय फरक पडताना आपल्याला दिसला नव्हता. पण आज नरेंद्र मोदीजींच्या सरकारने ज्या पद्धतीने या अतिरेक्यांच्या विरोधात एक मोहीम उघडलेली आहे, आपण सगळेजण वारंवार ऐकतो आहे, अधिकृत पद्धतीने सैन्याची ब्रीफिंग आपल्याला होते आहे आणि तिकडून मिळालेली जी काय माहितीच्या अनुसार बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांवर हल्ला करण्याचं काम आपल्या सैन्याकडून होत आहे. या निमित्ताने नागरिक म्हणून आपण आपल्या सैन्याचं मनोबल कसं वाढवू शकतो त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला हवे. मग सोशल मीडिया असो किंवा जे ते माध्यम तुमच्या हातात असतील त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या सैन्याचं मनोबल वाढवलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे. कुठेही त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी कुठलीही बाब आपल्या माध्यमातून होऊ नये ह्याची काळजी आपण सगळे नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
मोठ्या प्रमाणामध्ये कोणी अगर रक्तदान शिबिरचं आयोजन केलं असेल तर त्याच्यामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला पाहिजे. उद्या देशामध्ये अगर कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तर रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होऊन आपणही त्याच्यामध्ये आपलं योगदान कसा देऊ शकतो या बाबतीमध्ये नागरिकांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे. कायद्याच्या चौकटीत राहून कोणा आणि नियमाचे पालन करून कोणालाही अगर तिरंग्याचे काही रॅली काढायची असतील, तिरंग्याचे काही कार्यक्रम ठेवायचे असतील नियमात राहून, तर जिल्हा प्रशासन म्हणून निश्चित पद्धतीने प्रोत्साहन दिलं जाईल. आज आपल्या देशामध्ये एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटण्यासारखं कार्य आपलं सैन्य करताय, म्हणून आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम शब्दापलीकडे जाऊन कृतीतून करावं असं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या जनतेला करीन. मला विश्वास आहे सिंधुदुर्गची जनता आमच्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला, त्याचबरोबर आमच्या जिल्हा प्रशासनाला नेहमी जसे सहकार्य करते तसंच ह्याही वेळी सहकार्य आपण सगळेजण कराल अशी अपेक्षा आणि विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. किनारपट्टीच्या बाबतीमध्ये काही नोटिफिकेशन केंद्र सरकारकडून आलेले आहेत. त्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठका पण मंत्रालय स्तरावर, मुंबई स्तरावर घेतलेल्या आहेत. मत्स्य खात्याचा आणि बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्या मच्छीमार बांधवांना पण आवाहन करेन की केंद्र आणि राज्य सरकारकडून जी काही नियमावली आलेली आहे त्याची आपण तंतोतंत आपण सगळ्या जणांनी पालन करावं. कोणीही अतिउत्साह दाखवू नये. शेवटी आपल्या नेव्हीनी, नौदलांनी काही नियम पाळून दिलेले आहेत. या परिस्थितीमध्ये ते सगळे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
आज दुपारी 4 वाजता अचानक सायरन वाजवण्यात आला. या संदर्भात कुठलीही पूर्वसूचना दिली नव्हती. त्यामुळे नागरिक, कर्मचारी व व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुरक्षा रक्षकांनी सांगितले की दररोज 4 वाजता सायरन टेस्टिंग करण्यात येणार आहे. मात्र याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. आम्ही काय समजायचं, आपत्ती आहे की आणीबाणी, पालिकेने स्पष्ट सूचना दिल्या पाहिजेत, असे म्हणत नागरिकांनी प्रशासनाच्या असंवेदनशीलतेवर नाराजी व्यक्त केली आहे. या सर्व प्रतिक्रिया लक्षात घेतल्यास डोंबिवली महानगरपालिकेने खुलासा केला आहे. 8 ते 14 मेच्या दरम्यान सायरन टेस्टिंग सुरू राहणार असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये. मात्र अद्यापही सुस्पष्ट माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पालिकेचा प्रयत्न अपुरा असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे टिटवाळा गणेश मंदिरापासून तर डोंबिवलीपर्यंत 8 ठिकाणी हे सायरन बसवण्यात आलेले आहेत. त्यातील एक सायरन हा कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये बसवण्यात आलेला आहे. महानगरपालिकेला नागरी संरक्षण संचालनालय मुंबई यांच्याकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे की नागरी संरक्षण दलाच्या मार्फत ज्याचं नियोजन केलं जाते या सायरनचं, त्यांच्यामार्फत सर्व ठिकाणी जे कल्याण डोंबिवलीमध्ये सायरन बसवण्यात आले त्याचे टेस्टिंग सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जो बसवण्यात आलेला सायरन हा दररोज म्हणजे आज 8 तारखेपासून 8/5/2025 ते 14/5/2025 या कालावधीमध्ये हा त्याची टेस्टिंग करण्यात येत आहे.
अमरावती जिल्ह्याच्या नांदगावमधील सतत 8 दिवसापासून नांदगाव तालुक्यात अवकाळी पाऊस व गारपिटाने कांदा, संत्री, लिंबू आणि इतर पिकांचे प्रचंड प्रमाणावर नुकसान केले असून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी शेतकऱ्यांसह तहसील व कृषी कार्यालयात धडक देऊन सडलेले कांदे कृषी अधिकाऱ्यांच्या टेबलवर टाकून आक्रमक भूमिका घेत कार्यालयात ठिय्या केला आहे.
सतत एक आठवड्यापासून अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. फळबाग असेल, भाजीपाला असेल, संत्रा असेल, लिंबू असेल, या पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात आलेला आहे. त्यामुळं शासनाने तातडीनं 2 दिवसात सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आज आम्ही माननीय तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांकडे केली. 2 दिवसात सर्वेक्षण न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही दिला.
घाटकोपर पूर्व येथील कामराजनगरमध्ये राहणारे जवान मुरली श्रीराम नाईक हे वरील येथे पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यात शहीद झाले आहेत. मूळचे आंध्र प्रदेशचे राहणारे नाईक कुटुंब अनेक वर्ष कामराजनगरमध्ये राहत होते. मुरली यांच्या आई-वडिलांनी मोलमजुरी करून मुरलीचे शिक्षण पूर्ण केले. एकुलत्या एक असलेल्या मुरलीने सैन्यात जाऊ नये असा मुरलीच्या आई-वडिलांचं मत होते. मात्र देशसेवेसाठी सैन्यात भरती होण्यावर मुरली ठाम होते. 2022 साली त्यांचे सैन्यात भरती होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. उरी येथे कर्तव्यावरती असताना त्यांना वीरमरण आले. आठवड्यापूर्वी मुरली यांचे आईवडील त्यांच्या आंध्र येथील कलगी तांडा गावी गेले होते आणि त्यांना ही बातमी तिथेच समजली. सकाळी ही बातमी कामराजनगरमधील नागरिकांना कळताच इथे शोककळा पसरली आहे. त्याचे मित्र आणि शेजाऱ्यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे.
अनेक मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू मोलमजुरी करून कमवणारं कुटुंब होतं. गरीब घरातील हा मुलगा होता. लहानपणापासून अतिशय चंचल होता, खूप मेहनती होता. आता 26 वर्षाचा आहे तो आणि कालच रात्री म्हणजे 9 तारखेला आजच्या पहाटे सकाळी 3 वाजता तो उरी या काश्मीरच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली. अतिशय दुःखद घटना घडली. आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे. हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की याने जाऊ नये, पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं. देशाचा अभिमान होता खूप. प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं. मागच्या 2 वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक 10-12 दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता.
एकूण वडील काय करायचे यांचे आणि आज हे नेमके आता सध्या कुठे आहे कुटुंब या ठिकाणी?
त्याचे वडील मोलमजुरी करायचे, जे काही काम मिळेल, कधी तांदूळ विकायचे, कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवासी आहेत, त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते. त्यांचा <clears throat> जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही. आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला, ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू नये.
मनसे नेते अभिजित पानसे यांच्या नवीन घराच्या वास्तुशांतीनिमित्त राज ठाकरे तिथे गेले असता घाटकोपरमधील भारतीय जवान मुरली नाईक यांना वीरमरण पावले. त्यानिमित्त येत्या 2-3 दिवसात मी त्यांच्या घरी जाणार आहे, असे वक्तव्य मनसे नेते राज ठाकरे यांनी केले.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळाल्यानंतर पाकिस्तान भारतीयांवर सायबर हल्ला करण्याची तयारी असल्याची माहिती समोर आली आहे. गुप्तचर यंत्रणेने याबाबत सतर्कतेचा इशारा दिला आहे. यंत्रणेने भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स, लिंकवर क्लिक न करण्याचे आवाहन केले आहे. भारतीय सैन्याकडून पाकिस्तान हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानातील प्रमुख शहरातील दहशतवादी तळांवर भारताने अचूक हल्ले केले आहेत. त्याला विरोध म्हणून पाकने सायबर मोहीम हाती घेतल्याचे समजते. या सायबर हल्ल्यापासून स्वतःचे रक्षण कसे करता येईल याची माहिती सायबर एक्सपर्ट प्रशांत लोखंडे यांनी दिली आहे.
पाकिस्तान नक्कीच सायबर अटॅक करेल. सायबर अटॅक ते दोन ठिकाणी करू शकतो. एक म्हणजे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्सचे जेवढी असेट्स आहेत त्यांच्यावरती, दुसरं आणि इंडिव्हिज्युअलवरती. इंडिव्हिज्युअलवरती अटॅक करण्याचं कारण असं आहे की बरेचसे गव्हर्नमेंट असेट्स जे आहेत ते कॉम्प्रोमाइज होण्यासाठी the weakest link is the human. मग ह्युमनच्या थ्रू त्या याच्यामध्ये ॲक्सेस गेन करणे, मग याची सुरुवात त्यांनी केलेली आहे. The dance of Hillary या नावाचा एक असा एक मॅलिशियस व्हिडिओ तुम्हाला पाठवण्यात येतो. व्हिडिओ ओपन केल्यानंतर तुमचा फोन पूर्णपणे कॉम्प्रोमाइज होतो. तुमच्या फोनमधला डेटा किंवा महत्त्वाचे सगळे बँकिंग डिटेल्स वगैरे हे सगळीकडे जातात. आणि दुसरी गोष्ट, जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे जेवढे पॉवर ग्रीड आहेत, त्यानंतर आपले सिग्नल सिस्टीम्स आहे, त्यानंतर वॉटर सप्लाय, ह्या सगळ्या आस्थापनांवरती येणाऱ्या काळामध्ये सायबर हल्ला होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर याच्यापासून वाचण्यासाठी सर्वसामान्य लोकांनी एकच करावं की अननोन सोर्सकडून येणारी कोणतीही लिंक, कोणतंही अप्लिकेशन किंवा कोणताही व्हिडिओ हा ओपन करू नये. त्यानंतर कोणते आणि दुसरं आणखी एक पाकिस्तान म्हणजे इनिशिएट करण्याच्या याच्यात आहे ते म्हणजे जे आपला सोशल मीडिया वॉरफेअर, म्हणजे ज्याच्या थ्रू अफवांचा प्रसार करणे, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणे, ह्या अशा सगळ्या गोष्टी तो सोशल मीडियाच्या थ्रू करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे अफवांवर बिलकुल विश्वास ठेवू नका. अधिकृत मीडियाच्या वेबसाईट्स किंवा त्यांच्या हँडल्स आणि लिंक याच्यावरून येणाऱ्या बातम्यांवरतीच विश्वास ठेवा किंवा गव्हर्नमेंट करणं येणाऱ्या याच्यावरती विश्वास ठेवा.
आपत्कालीन परिस्थितीत पोलीस आणि KDMC अग्निशमन दल कशा प्रकारे काम करू शकते यासाठी कल्याण खाडी परिसरातील गणेश घाटावर मॉक ड्रिल घेण्यात आले. यावेळी एक मुलगा खाडीत बुडत असल्याचे भासविले. त्याचा बचाव कार्यासाठी KDMCच्या अग्निशमन दलाचे 6 जवान आणि पोलीस यांनी बोटीने तातडीने त्याच्याकडे धाव घेऊन खाडीत बुडणाऱ्या मुलाला बाहेर काढले. त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात देखील दाखल केले.
कल्याण स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांच्या विरोधात आज KDMCने कारवाई केली असून फेरीवाल्यांच्या विरोधात अनेक वेळी तक्रारी केल्या जातात. स्टेशन परिसरात स्मार्ट सिटीचे काम सुरू आहे. फेरीवाल्यांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, तसेच नागरिकांना रस्त्याने चालणे कठीण होत आहे. आज केलेल्या कारवाई पश्चात त्याचा उद्या काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
डोंबिवलीच्या स्टेशन परिसरात ब आणि ग च्या हद्दीमध्ये स्टेशन परिसर येतो. तिथे आमची दैनंदिन कारवाई रोज चालू आहे. सकाळी 9 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आमची सातत्याने कारवाई सुरू असते. या कारवाईमध्ये आमचे दिवसभर माणसं उभी असतात, गाड्या उभ्या असतात. प्रत्येक फेरीवाला कोणीही बसणार नाही याची आम्ही काळजी घेतो आणि कडक कारवाई केली जाते. वेळ आली तर आम्ही गुन्हे देखील दाखल केलेले आहेत आणि कुठलाही फेरीवाला बसणार नाही. रस्ता जास्तीत जास्त मोकळा राहील. जे रेल्वेने प्रवास करणारे जे
प्रवासी
प्रवासी आहेत त्यांना देखील आम्ही रस्ता अडथळा होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही दररोज दैनंदिन आमची कारवाई सुरू आहे.
काही दुकानदार सुद्धा त्यांच्या दुकानाच्या समोर फेरीवाले बसलेले असतात, पण ते दुर्लक्ष करतात. अशा दुकानदारावर तुम्ही काय कारवाई करणार आहात का?
असे जे काही दुकानदार आहेत त्यांच्या बाबतीत आम्ही आज देखील कारवाई केली आणि कंटिन्यू आमची कारवाई सुरू आहे. त्यासाठी आज JCB पण आम्ही मागवलेला होता की ज्यांचे जे काही वाढीव शेड आहेत, जे काही वाढीव बांधकाम आहेत त्याच्यावर देखील आम्ही आज कारवाई केलेली आहे आणि सातत्याने आमची कारवाई सुरू आहे. दुकानदारांची आम्ही गय करत नाही आहे. त्यांना कुठलंही फुटपाथवर अतिक्रमण असेल ते देखील आम्ही काढतोय. कुठल्या फेरीवाला त्यांनी जर अतिक्रमण करण्यासाठी जर ते सहकार्य करत असतील तर अशा दुकानदारांना देखील आम्ही दमदाटी केलेली आहे, त्यांना धमकावलेलं आहे, त्यांना समजावलेलं आहे.
तुम्ही आज जी कारवाई करताय, सातत्याने कारवाई चालू आहे, त्याचा आज नागरिकांनी सुद्धा पत्रकारांच्या समोर कौतुक केलेलं आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच या बाबतीत महानगरपालिका तर त्यांचं काम करतेच आहे, परंतु नागरिकांनी देखील या बाबतीत सहकार्य केलं पाहिजे. नागरिकांनी देखील त्या फेरीवाल्यांकडून वस्तू घेतल्या नाही पाहिजे. जे अतिक्रमण करतात त्यांच्याकडून त्यांनी वस्तू घेतल्या नाही पाहिजे. जर त्यांनी नाही घेतल्या तर नक्कीच महानगरपालिका जी काही कारवाई करते त्याला नागरिकांची जर अशी साथ मिळाली तर नक्कीच हा परिसर पूर्णपणे फेरीवाला मुक्त होईल आणि महापालिकेबरोबर नागरिकांनी साथ दिल्यामुळे नक्कीच इथली संख्या कमी होईल आणि रस्ता सुरळीत राहील.
डोंबिवली कावेरी नाल्यात MIDCने भराव टाकला. MIDC शहर अभियंता अनिल परदेशी यांनी MIDCला सूचना दिल्या असून MIDCकडून नाला कामासंदर्भात मशीन उतरवण्याकरता त्यांनी भराव केला होता. त्यामुळे आता भराव काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे.
कालच आम्ही नाही 3 दिवसापूर्वी मी ई वार्डच्या नाले जेव्हा व्हिजिट करत होती तेव्हा हा आजदेगावचा नाला म्हणजे त्याला कावेरी नाला म्हणतो आपण, तो MIDCचा नाला आहे. त्याची साफसफाई KDMC मार्फतच केली जाते, पण MIDCने बरेचसे त्यांचे जे नाले आहेत ते बांधायचं काम हाती घेतलेलं आहे. तर आजदेगावचा नालाही त्यांना बांधायचा होता म्हणून त्यांनी ते भराव टाकून मशिनरी खाली उतरवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला होता. परवा मी त्यांचे कार्यकारी अभियंता आव्हाड साहेबांशी बोलले, ताबडतोब त्यांना तो भराव काढून टाकण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
परत एकदा त्यांना पत्रही लिहिलेलं आहे. कमिशनर साहेबांकडून पण हायर लेवलला बोलणार आहोत आणि त्यांना ते नाला क्लीन करण्याच्या सूचना त्यांच्याकडून करून घेऊ.
भिवंडी कशीही या रस्त्यावर अनेक नागरिकांच्या येणाऱ्या तक्रारीवरून खासदार बाळ्यामामा यांनी कशाही ते अंजरी फाटा या रस्त्याची पाहणी केली असून या रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी जमा होत आहे. त्याचा निचरा होण्यासाठी मेट्रोचे अधिकारी, PWDचे अधिकारी यांची बैठक घेण्यात आली असून यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी या रोडची अधिकाऱ्यांसोबत पाहणी देखील केली आहे. काल्होर ते अंजूर फाटा दरम्यान अनेक मोऱ्या व नैसर्गिक नाले होते, ते 90% बंद झाले असून पावसाळ्यादरम्यान हा रस्ता 4 महिने बंद ठेवावा लागणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर तात्काळ उपाययोजना व्हावी या संदर्भात 2 दिवसांमध्ये संबंधित अधिकाऱ्यांची चर्चा केली असून काम सुरू करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. बिल्डरांकडून या नैसर्गिक नाले व मोऱ्या बंद करण्यात आल्याचा आरोप देखील खासदार बाळ्यामामा यांनी यावेळेस केला आहे.
भिवंडी अंजूरफाटा जो रस्ता आहे कशेळीपासून आपण पाहत असाल, पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं होतं. आणि या संदर्भात मेट्रोचे अधिकारी असतील, MMRDAचे असतील, PWDचे अधिकारी असतील, या सगळ्यांना मी आज इथं पाहणीसाठी बोलवलं. पाहणी दरम्यान एक निदर्शनास आलं का दोन्हीही PWD असेल किंवा MMRDA असेल, दोन्ही अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात. यांच्याकडून जे लिहून घेतलं तीही वस्तुस्थिती खूप भिन्न आहे. एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही. परंतु आता जी पाहणी केली, सगळं दाखवलं, अपेक्षा आहे अगोदर नाही केलं पण आता तरी तत्परतेने काम करतील. आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण जिथं आहोत इथंही पहा गटारांची अवस्था, होलीमेरी स्कूलच्या इथं पहा, काल्हेरला पहा, या रस्त्यालगत जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या, जेवढे जुने नैसर्गिक नाले होते, हे सर्व मोऱ्या आणि नाले 90% बंद करण्यात आलेले आहे. आणि भविष्यात तर ह्या रस्त्यावरून पावसाळ्यात 4 महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून तात्काळ उपाययोजना व्हाव्या म्हणून या आधी सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं बोलवलेलं आहे. 2 दिवसात कशा प्रकारे काम चालू करायचं, काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील. आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढे बिल्डर आहेत या सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील या बंद केलेल्या आहेत, तर त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे, तरच हा पाण्याचा निचरा होऊ शकेल, तर हा रस्ता वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण होईल.
नाही बघा, आता खरं म्हटलं तर हे जेवढी डेव्हलपमेंट दिसतो, विकास दिसतो, ह्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानगी न घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळे बिल्डिंग झालेले आहेत. हरकत नाही, गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या, परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात, चांगल्या पद्धतीने, जेणेकरून भविष्यात देखील त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग, खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पुढे ढकलून देतात. म्हणून या सगळ्या गोष्टींचं मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधितांवर कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स पण घेईन.
साहेब, अनेक वेळा तुम्ही या विषयावर आवाज उठवलेला आहे, मात्र तरी इथली वाहतूक कोंडी आणि या नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत. तर अधिकाऱ्यांवर काय कारवाई करण्यासंदर्भातले आपण काय तजवीज करणार किंवा काय असेल?
बघा, आज अधिकाऱ्यांकडून मी लिहून घेतलेलं आहे, मुद्दामून लिहून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांनी जे लिहिलं मी 2 दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आहे आणि जर चुकीचं आढळलं तर 100% त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार. आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या मनस्थितीत नाही, कदाचित त्यांचा काही याच्यात फायदा नसेल, परंतु मी नेहमीच सांगतो, मागचं विसरून जायचं, पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं, पुढं तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे. नाही केलं तर त्या त्या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यात येईल.